जय श्रीराम. आज आपण रामरक्षा स्तोत्रातले महत्त्वाचे 5 श्लोक बघणार आहोत. शिरो मे राघव पातु भालं दशरथात्मजः, कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्रप्रियश्रुती, घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः, जिह्वां विद्यानिधिः पातु कंठं भरतवन्दितः, स्कन्दो दिव्यायुधः पातु भुजो भग्नेशकार्मुकः, करो सीतापतिः पातु हृदयं जामदग्नजित्, मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः, सुग्रीवेशकटी पातु सक्तिनी हनुमत्प्रभु. या 5 श्लोकात संपूर्ण शरीराच्या एका एका अवयवाच्या रक्षणाकरिता श्रीरामांना ऋषी प्रार्थना करीत आहेत. याचे वैशिष्ट्य असे की श्रीरामांचे एक एक नाम त्या त्या अवयवांच्या रक्षणाकरता योजले आहे. शरीरातील श्रेष्ठ अवयव असलेल्या शिरापासून तर शेवटच्या म्हणजे पायापर्यंत संपूर्ण शरीराचे रक्षण ही मागणी ऋषी करत आहेत. परंतु विशिष्ट अवयवाकरता विशिष्ट नामाच्या योजनेतून जशी रामकथा साकारत जाते तसेच श्रीरामाच्या भव्य दिव्य गुणांची ओळखही ओघाओघाने घडत जाते. म्हणूनच या 5 श्लोकांना रामरक्षेचे पंचप्राण असेही म्हटले आहे. रामरक्षेतील हाच मंत्रभाग असून अगस्ती संहितेत याला वज्रपंजर कवच असे म्हटले आहे. शिरो मे राघव पातु, शरीरातील श्रेष्ठ अवयव असणाऱ्या शिराचे रक्षण रघुकुलातील श्रेष्ठ राघवाने करावे अशी प्रार्थना आहे. प्रभू श्रीराम हे सूर्यवंशातील रघुकुळात जन्माला आले. अंगिरस, भगीरथ, इक्ष्वाकू, दिलीप हे श्रेष्ठ राजे या सूर्यवंशात जन्माला आले. ज्यांच्यामुळे वंश ओळखला जातो तो रघुराजा अत्यंत पराक्रमी होता. त्याचे चरित्र इतके दिव्य होते की त्यांच्या वंशात पुढे जे जे जन्माला आले त्यांना राघव ही संज्ञा प्राप्त झाली. रघुकुले संजातः राघवः. श्रीरामांनी आपल्या पूर्वजांची कीर्ती वाढेल याची नेहमी काळजी वाहिली आणि याचा परिणाम असा झाला की राघव म्हणजे श्रीराम हे समीकरण दृढ झाले. श्रीराम अत्यंत तेजस्वी पराक्रमी होते. तेव्हा अशा रघुकुलातील श्रेष्ठ रामानी आमच्या शरीरातील श्रेष्ठ अशा शिराचे रक्षण करावे ही प्रार्थना अत्यंत योग्य आहे. भालम दशरथात्मजः, माझ्या भाल प्रदेशाचे म्हणजे कपाळाचे रक्षण दशरथ पुत्र रामाने करावे ही प्रार्थना आहे.
श्रीरामाच्या वाट्याला जे भोग आलेत ते दशरथ पुत्र असल्यामुळे. दशरथाने कैकेयीला दिलेल्या वचनपूर्तीकरता रामांना वनवास भोगावा लागला, तरी त्यांनी त्याचा दोष कोणालाही दिला नाही. माणूस हा कर्मपरतंत्र आहे. कोणत्या कुळात कोणत्या आईवडिलांच्या पोटी जन्म घ्यावा लागेल हे त्याच्या हाती नाही. दैववशात येणारे सुखदुःखादी भोगांचा तटस्थेने स्वीकार करावा हेच श्रीरामचरित्र सांगते. भाल म्हणजे कपाळ. आपले भाग्य या ललाटावरती लिहिलेले असते. सुखदुःखे समे कृत्वा लाभा लाभो जयाजयो या स्थितप्रज्ञाच्या भूमिकेतून जीवन जगण्याचा संदेश भालम दशरथात्मजहा या प्रार्थना उक्तीतून मिळतो. श्रीराम आम्हाला ती शक्ती देवो म्हणजेच आमच्या भालाचे रक्षण करो अशी ऋषींची प्रार्थना आहे. कौसल्येयु दृशो पातो. माझ्या डोळ्यांचे रक्षण कौसल्यासुत रामांनी करावे. कौसल्या ही ममता व कर्तव्याची मूर्ती. वात्सल्याला कर्तव्याची जोड देण्याचे सामर्थ्य तिच्यात आहे. अशा कौसल्यासुत रामाने आमच्या डोळ्यांचे रक्षण करावे म्हणजे जीवनाकडे पाहण्याची निकोप व निरामय अशी दृष्टी आम्हाला मिळावी हाच बोध या पंक्तीतून होतो. विश्वामित्र प्रिय श्रुती. विश्वामित्राचा अत्यंत आवडता शिष्य श्रीरामानी माझ्या कानाचे रक्षण करावे. उत्तम शिष्य कसा हवा याचा आदर्श म्हणजे श्रीराम. समर्थ रामदास स्वामी दासबोधात शिष्य लक्षण सांगतात. मुख्य शिष्याचे लक्षण सद्गुरुवचनाची विश्वासपूर्ण अनन्य भावे शरण त्या नाव सत्शिष्य. शिष्य पाहिजे निर्मळ, शिष्य पाहिजे आचारशील, शिष्य पाहिजे केवळ विरक्त अनुतापी. एवढेच असून चालणार नाही तर तो श्रवणशील असावा. श्रवणाशिवाय ज्ञान नाही. त्यामुळे नाना विद्या पिंड ज्ञान, नाना तत्वांचे शोधन, नाना कला ब्रह्मज्ञान श्रवणे विन नाकळे. श्रुती म्हणजे कान व श्रुतिवान म्हणजे ज्ञानी. ज्ञानी होण्याकरता विनम्र होऊन गुरुवचनाचे श्रवण घडले पाहिजे. गुरुसेवेशिवाय गुरु आपल्याजवळील ज्ञानाचे भांडार शिष्याच्या स्वाधीन करणार नाही. त्यामुळेच यज्ञ रक्षणार्थ श्रीरामांना विश्वामित्र जेव्हा घेऊन जातात तेव्हा त्यांची सेवावृत्ती, विनम्र आचार याने विश्वामित्रांचे जेव्हा मन धन्य धन्य होते तेव्हा ते त्यांना संपूर्ण ज्ञान प्रदान करतात. विश्वामित्र म्हणतात, कृतार्थास्मी महाबाहो कृतम गुरु वचस्त्वया सिद्धाश्रममिदं सत्यम कृतम वीर महाशयः.
हे महाबाहो, तू सिद्धाश्रम हे नाव सार्थ केलेस, तेव्हा कानांचे रक्षण करावे यातून आमच्याही ठिकाणी उत्तम शिष्य होण्याची पात्रता श्रीराम कृपेने यावी हीच अपेक्षा आहे. घ्राणम पातु मखत्राता. यज्ञ रक्षण करणाऱ्या श्रीरामांनी माझ्या नाकाचे रक्षण करावे. जेव्हा मरीची, सुबाहू यासारखे दैत्य यज्ञात विघ्न आणीत तेव्हा त्यांचे पारिपत्य करण्याकरिता राम लक्ष्मणाला विश्वामित्रांनी नेले, म्हणून रामाला मखत्राता म्हटले आहे. प्राणीमात्रांचे जीवन शुद्ध वायूच्या सेवनावर अवलंबून असते. वायुमंडळ जर शुद्ध असेल तरच निरामय जीवन जगता येईल. यज्ञ धुमाने वातावरण शुद्ध होते. यज्ञ रक्षण करता राम आमच्या नाकाचे रक्षण करो याचा अर्थ शुद्ध वातावरण आम्हाला लाभो. प्रभू श्रीरामांच्या नामजप यज्ञाशिवाय हे शक्य नाही. त्यामुळे ऋषी हेच सांगत आहेत की आमच्याकडून श्रीरामाचा नामजप यज्ञ घडत राहो आणि तसेच त्या शुद्ध वायूमध्ये, त्या शुद्ध वातावरणामध्ये आमचे निरामय जीवन सुखी होवो. मुखम सौमित्री वत्सलहा. लक्ष्मणाप्रती वत्सल असणारा राम माझ्या मुखाचे रक्षण करो. लक्ष्मण हा श्रीरामाच्या यशोध्वजाचा दंड होता. अत्यंत कोपिष्ट लक्ष्मणाला श्रीरामाची वत्सल दृष्टीच शांत करीत असे. 12 वर्ष अन्नग्रहण न करता, न झोपता ब्रह्मचर्य व्रताचे पालन करणाऱ्या लक्ष्मणामुळेच इंद्रजिताचा वध झाला. लक्ष्मण म्हणजे श्रीरामाचा बहिश्चर प्राण. लक्ष्मणाचे त्यांच्यावरती अत्यंतिक प्रेम होते. युद्धात लक्ष्मणाला जेव्हा शक्तिअस्त्र लागले तेव्हा श्रीराम म्हणतात, परित्यक्षाम्यहं प्राणम वानराणाम तु पश्यताम यदि पंचत्वमापन्न सुमित्रानंदवर्धनः. जर लक्ष्मणाचा प्राणांत झाला तर मी सर्व वानरासमोर प्राण देईन, इतके प्रेम लक्ष्मणावर रामाचे होते. ज्या लक्ष्मणाच्या मुखकमलाला श्रीरामाची अशी वत्सल दृष्टी लाभली त्या श्रीरामानी आमच्या मुखांचे रक्षण करावे, म्हणजे तोच कृपा कटाक्ष आम्हालाही लाभावा, हीच प्रार्थना. जिव्हा विद्यानिधी पातू. सर्व विद्यांचा जणू साठा असणारा राम माझ्या जिव्हेचे रक्षण करो.
जिव्हा ही वाणीचे इंद्रिय असून सरस्वतीचा तेथे वास असतो. ती रसनेंद्रियही आहे. ज्यांनी वाणीवर व रसनेवरती विजय मिळवला त्याने जग जिंकले. या जिभेवरती संयम ठेवणे कठीण आहे. केवळ बोलण्याने माणसे जोडली जातात तसेच तोडलीही जातात. ऐतरेयोपनिषदात अग्निवाग्भूत्वा मुखम प्रविशत म्हणजे अग्नीच वाणीच्या रूपाने मुखात प्रवेश करतो असे म्हटले आहे. समर्थ रामदास म्हणतात, जगामध्ये जगमित्र जिव्हेपाशी आहे सूत्र. आहार विहार व वाणी यावर संयमाचा अंकुश ठेवल्याशिवाय विद्यानिधी होता येत नाही. हे एक तपाचरण आहे. शुद्ध वाणी हे मनुष्याचे भूषण आहे. वाणिक्या समलंकारोती पुरुषम या संस्कृता धार्यते असे सुभाषितकार म्हणतात. वाणी मृदू असावी. मृदलम शीतलम मिष्टम निर्झरीकृत पर्वतम यथा वारी तथा वाणी किम न साध्य धनंजय. मृदू, गोड, शीतल अशा पाण्याप्रमाणे वाणी असता काय साध्य होणार नाही. उगाच कर्कश बोलण्याची सवय आपणाला असते. समर्थ म्हणतात, कर्कशे भुंकती श्वाने तैसे शब्द करू नये. सर्वांशी मृदू बोलावे, चालावे सर्व मान्यसे. जे वाणीचे तेच आहाराचे. या जिभेचे लाड पुरविता पुरविता जन्म जातो. जीवनात वाणीवर व रसनेवरती विजय मिळवण्याकरता रामकृपेची आवश्यकता या ठिकाणी प्रतिपादन केली आहे. श्रीराम अशा संयमाचा आदर्श आहे, तेव्हा त्या प्रभू रामाने आमच्या जिव्हेचे रक्षण करावे याचा अर्थ तो संयम आमच्याही जीवनात यावा. कंठम भरतवंदित. भरत ज्यांना नित्य वंदन करतो त्या भरतवंदित श्रीरामानी माझ्या कंठाचे रक्षण करावे. माणसाच्या मनातील आनंद, शोकादी भावना व्यक्त होताना कंठ कंपायमान होतात. अति आनंदाने किंवा अतिशोकाने कंठातून शब्दच बाहेर पडत नाही. नंदीग्रामहून परत आल्यावरती भरताला जेव्हा कळते की आपल्या आईमुळे रामांना वनात जावे लागले व त्यामुळेच वडिलांचा मृत्यू झाला, तेव्हा तो क्रोधाने आईला म्हणाला, खंगेन बाध चात्मानं हत्वा यामी यमक्षयम भ्रातुर्घातिनी दुष्टे त्वं कुंभीपाकम गमिष्यसी. मी खंगाने आत्मघात करून यमलोकांना जाईल, हे भर्तृघातिनी दुष्टे, तू कुंभीपाक नरकात पडशील. भरताचा हा आवेश चित्रकूटाच्या आश्रयाने राहणाऱ्या रामांनी त्याला मिठीत घेतले तेव्हाच शांत झाला. अशा भावनांवरती विजय मिळवण्याकरता श्रीरामाची कृपा हवी. भरताच्या भावनांना शांत करणारे श्रीराम आमच्याही कंठाचे रक्षण करो.
स्कंदो दिव्यायुध पातु भुजो भग्ने शकारमुक. दिव्य आयुधांना आपल्या खांद्यावरती धारण करणारे राम माझ्या खांद्याचे रक्षण करो. तसेच शिवधनुष्याचा भंग करणारे भंग ईश कार्मुक माझ्या बाहूंचे रक्षण करो. ज्ञानदेव हरिपाठात म्हणतात, भावेविण भक्ती, भक्तिविण मुक्ती, बळेविन शक्ती बोलो न ये. अंगी बळ नसेल तर शक्तीच्या गोष्टी व्यर्थ आहेत. बलहीन तरुण राष्ट्राचा काय, पण स्वतःच्या कुटुंबाचाही भार आपल्या खांद्यावर घेऊ शकत नाही. नित्यदिव्य आयुध खांद्यावर धारण करणारा रामच हे सामर्थ्य देऊ शकतो. शिवधनुष्याचा भंग करून जनकराजाच्या दरबारात आपले बाहुबल सिद्ध करणारे रामच आमच्या बाहूच्या ठिकाणी शक्ती देऊ शकतात. स्वसंरक्षणार्थ व दुसऱ्याच्या पारिपत्यासाठी बलदंड तारुण्याची आवश्यकता असते. ते सामर्थ्य श्रीरामांनी आम्हाला द्यावे हीच प्रार्थना. करो सीतापती पातू. माझ्या हाताचे रक्षण सीतापती रामांनी करावे. ज्या हातानी श्रीरामांनी सीतेचे पाणी ग्रहण केले त्याच हातानी लोकापवादासाठी जानकीचा त्याग केला. श्रीराम सीतेचा असला तरी राजाराम हा प्रजेचा आहे हे त्यांनी दाखवून दिले. मोहावर कर्तव्याने मात केली. डावा व उजवा असे दोन आपल्याला हात आहे. आयुष्यातही डाव्या उजव्याचा विवेक राहावा व प्रसंगी कर्तव्य कठोरता अंगी बाणावी हीच श्रीरामांना प्रार्थना. हृदयम जामदग्नजित. जमदग्निपुत्र परशुरामांना जिंकणारा राम माझ्या हृदयाचे रक्षण करो. हृदयात ज्याप्रमाणे भगवंताचा वास असतो त्याचप्रमाणे राग, लोभ, अहंकारादी विकारही ठाण मांडून बसलेले असतात. अहंकाराच्या हातात हात घालून बळावणारे राग, लोभही विकार आहेत. ते बळावले म्हणजे माणूस विवेकशून्य होतो, बुद्धी चालत नाही आणि बुद्धिनाश म्हणजे संपूर्ण विनाश. रावणाला मारण्याकरता श्रीरामाशिवाय कोणी समर्थ नव्हते काय? बाली, सहस्त्रबाहू अर्जुन, परशुराम हे तर रावणापेक्षाही बलवान होते. परंतु प्रत्येकाच्या ठिकाणी आपल्या बलाचा अहंकार होता. वालीला आपण सूर्यपुत्र आहोत म्हणून आपल्या बलाचा अहंकार, सहस्त्रबाहू अर्जुनाला आपल्या सहस्त्र हातांचा अहंकार, तर 21 वेळा पृथ्वी निशस्त्रीय करणाऱ्या परशुरामाला आपल्या परशुचा अहंकार होता. रावण तर मूर्तिमंत अहंकाराचा पुतळा होता. तेव्हा एका अहंकाराने दुसरा अहंकार नाहीसा करण्याचा प्रयत्न केला तरी शिल्लक राहील तो पुन्हा अहंकारच.
श्रीराम म्हणजे नम्रतेचा आदर्श. नम्रतेनेच अहंकारावरती विजय मिळवू शकतो. तेव्हा श्रीरामांनी माझ्या हृदयाचे रक्षण करावे याचा भावार्थ असा की रामा, माझे हृदयही तुझ्यासारखे शांत राहो. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझी या विष्णुदासा भाविकासी. या नामदेव महाराजांच्या प्रमाणे आपणही आपल्या हृदयात अहंकार राहू नये याकरिता जमदग्निज रामांना साकडे घालूया. मध्यम पातु खरध्वंसी. मध्य म्हणजे हृदय व नाभी यांच्यातील मधला भाग. असा उदरभाग, त्याचे रक्षण खर राक्षसाचा वध करणाऱ्या रामानी करावे. अयोध्या ते लंका याच्या मध्यावर्ती पंचवटी हे खराचे निवासस्थान आहे. श्रीरामांनी 14,000 राक्षसांसह त्याचा नाश केला. आपल्या उदरातही ख म्हणजे आकाश व र म्हणजे रमणारा असा वायू असतो. वायू दूषित झाला की स्वास्थ्य बिघडते. शरीरात एकूण 21,000 नाड्या असून प्राणायामाने 2/3 नाड्या म्हणजे 14,000 नाड्या शुद्ध होतात. रामनामाने नाडी शुद्ध होऊन आम्हाला निरोगी जीवन प्राप्त व्हावे ही प्रार्थना. नाभिं जांबवदाश्रयः. जांबवंताचा जीवनाश्रय असणाऱ्या रामानी माझ्या नाभीचे रक्षण करावे. जांबुवंतानी हनुमंताला त्याच्या शक्तीची जाणीव करून दिली. शतयोजन सागर पार करून हनुमंतानी जानकीचा शोध घेतला. श्रीरामाच्या पराक्रमाचे हे नाभिस्थानच म्हणावे लागेल. येथून लंका प्रवेश व राम रावणाच्या युद्धाची नांदी झडली. हनुमंत हा बलशाली. जन्मल्यावरती 300 योजनं उड्डाण करून सूर्यबिंब मिळवण्याकरता तो धावतो, परंतु ऋषीच्या शापामुळे स्वसमर्थाचा त्याला विसर पडला होता. जांबवंताने तो त्यांना करून दिला. आपल्याही शरीरात नाभीच्या ठिकाणी कुंडलिनी शक्ती सुप्त रीतीने असते. सद्गुरु कृपेने ती जागी होते. सुप्त अवस्थेत असणाऱ्या हनुमंताच्या पराक्रमाला जागृत करणारा जांबुवंत ज्या श्रीरामाच्या कृपाछायेत राहतो त्या श्रीरामानी आमच्या नाभीचे रक्षण करावे, म्हणजेच आमच्यातील दिव्य तेजस्वी शक्तीचे जागरण करावे ही प्रार्थना. सुग्रीवे शक्कटी पातू सक्तिनी हनुमत प्रभू. सुग्रीवाचे स्वामी राम माझ्या कमरेचे तसेच हनुमंताचे स्वामी राम माझ्या दोन्ही जांघड्यांचे म्हणजे कमरेचे जे हाड आहे त्याचे रक्षण करो.
वालीवधानंतर सुग्रीव आपल्या प्रियजनांबरोबर इतका रममाण झाला की त्याला श्रीरामांना दिलेल्या वचनाचा विसर पडला. लक्ष्मणाला त्याला त्याच्या त्या वचनाची आठवण करून द्यावी लागली. सुग्रीव म्हणजे बळकट ग्रीवामान असणारा, परंतु कामातुराणाम न भयम न लज्जा. कामी माणूस बलहीन होत असतो, त्याप्रमाणे सुग्रीव झाला. कुठल्याही कार्यासाठी नेहमी कंबर कसून तयार राहावे लागते असे आपण नेहमी म्हणतो. कटिबद्ध झाल्याशिवाय कार्यसिद्धी होत नाही. तसेच रामकृपेशिवाय काम जिंकता येत नाही. मुखी राम त्या काम बांधू शकेना असे समर्थ सांगतात. सुग्रीवाला त्याच्या कर्तव्याची जाणीव करून देणारे राम माझ्या कमरेचे रक्षण करो, म्हणजे आम्ही सुद्धा नित्य कर्तव्य तत्पर राहो आणि ह्याकरता काममुक्त राहो, हाच यातून बोध होतो, हीच प्रार्थना. सुवर्णकटिका सोटी घंटा किणकिण नागरा, ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू, असे ज्या हनुमंताचे वर्णन केल्या जाते तो मूर्तिमंत शक्तीचा आविष्कारच होता. ब्रह्मचारी हनुमान श्रीराम कार्याला कटिकासोटी कसून पर्वताप्रमाणे अचल उभा राहिला असे. श्रीराम कृपेने आम्हालाही हनुमंताप्रमाणे शक्ती प्राप्त होवो व आम्हाला आमच्या कार्यात असे अचल उभे राहता यावे ही प्रार्थना ऋषी करतात. ऊरु रघुत्तम पातु रक्षक कुलविनाशकृत. राक्षस कुलाचा संहार करणारा रघुकुल श्रेष्ठ राम माझ्या मांड्यांचे रक्षण करो. रघुकुळातील राजे अत्यंत पराक्रमी असल्यामुळे युद्धप्रसंगी देवसुद्धा त्यांची मदत घेत, त्यांना आपल्या मांडीला मांडी लावून एकासनावर बसवीत व त्यांचा सत्कार करीत. अशा रघुकुळातील श्रेष्ठ रामानी माझ्या मांड्यांचे रक्षण करो, म्हणजे तेच सामर्थ्य आमच्याही ठिकाणी येवो. जानुनी सेतकृत पातू. जानू म्हणजे गुडघे. समुद्रावरती सेतुबंध करणारा राम माझ्या गुडघ्याचे रक्षण करो. आपल्या शरीरातील आपतत्वाला व पृथ्वी तत्वाला गुडघ्यांनी सांधले आहे. पावलापासून गुडघ्यापर्यंत पृथ्वी तत्व असून गुडघ्यापासून नाभीपर्यंत आपतत्व आहे. ज्या श्रीरामांनी समुद्रावरती सेतू बांधून पृथ्वी व आपतत्वाला सांधले त्या श्रीरामांनी माझ्या गुडघ्याचे रक्षण करावे ही प्रार्थना किती सुंदर आहे. ज्याची सत्ता निसर्गातील पंचतत्वावर चालते ते या देहातील पंचतत्वाचे नियंत्रण तर सहज करू शकतात, म्हणून ही प्रार्थना.
जंघे दशमुखांतकः. जंघा म्हणजे पोटरी. दशमुख रावणाचा वध करणारे राम माझ्या पोटऱ्यांचे रक्षण करो. दहाही मुखांनी भोगणारा दशमुख होय. म्हणून पंचज्ञानेंद्रियांनी व पंचकर्मेंद्रियांनी भोगासक्त जीवन जगणारा तो रावण. अयोध्या ते लंका पायी चालत येणाऱ्या रामानी त्याचा वध केला. पायी चालणाऱ्याच्या पोटऱ्या घट्ट असतात व अशी माणसे आपल्या कार्यात पाय रोवून उभे राहू शकतात. श्रीराम तसेच होते. म्हणून भोगातूर रावणाचा वध करणाऱ्या रामाने आमच्या पोटऱ्यांचे रक्षण करावे, म्हणजेच असेच बल आम्हालाही प्राप्त व्हावे ही प्रार्थना. पादो बिभीषण श्रीद पातु रामो खिलं वपुः. विभीषणाला राज्यलक्ष्मी देणारे राम माझ्या पायाचे रक्षण करो, तसेच माझ्या संपूर्ण शरीराचे रक्षण श्रीरामाने करावे हीच प्रार्थना. रावणाकडून अपमानित झालेला बिभीषण श्रीरामांना शरण येतो. जो श्रीरामांना अनन्य भावे शरण जातो त्याला श्रीराम अभय तर देतातच, परंतु संपूर्ण वैभवही देतात, जसे विभीषणाला दिले. श्रीरामांनी माझ्या पायाचे रक्षण करावे याचा अर्थ माझ्याही पायाशी रामकृपेने सर्व वैभव यावे. अंती जीवाची रामरूप होण्याची एकच इच्छा असते. माझ्या संपूर्ण शरीराचे श्रीरामांनी रक्षण करावे म्हणजे मी पूर्णतः रामाच्या अधीन व्हावे. श्रीरामरक्षेतील हे श्लोकपंचक मंत्ररूपक आहेत, नव्हे मंत्रच आहेत. रामायणातील घटना क्रमाक्रमाने उलगडत जाते अशी याची रचना आहे व तसे करत असतानाच श्रीरामाच्या वैशिष्ट्यपूर्ण गुणविशेष चारित्र्याचे प्रगटीकरण ह्यात होते. मस्तकापासून पायापर्यंत रक्षण करण्याची प्रार्थना ज्या नामविशेषाने केली आहे तो क्रम पुढील भागात पाहूया. अजून एक महत्त्वाची गोष्ट, श्रीरामांना प्रार्थना करताना आपण शिरापासून ते पायापर्यंत ते आपले रक्षण करावे अशी प्रार्थना करतो, पण जेव्हा आपण श्रीरामाचे दर्शन घेतो तेव्हा ते आपण चरणांपासून त्यांच्या शिरापर्यंत या क्रमाने घ्यावे असे शास्त्र आपल्याला सांगते. जय श्रीराम.